अगं ए रुक्मिणी,
देवांची हा
सौभाग्यवती भव, मनातील इच्छा पूर्ण होईल असा आशीर्वाद. अरे
बोलणारच नाही, ठरविलं मी.
नित्यशा हर्षभरित वदनानं मला आज प्रवेश करायला लावायची, आज चक्क तोंड फिरवून गेली, विचारावंच लागेल.
आज मला रागच आलाय,
अगं काय झालं?
हात लावू नका, मला बोलायचंच नाही.
अरे अगं झालं तरी काय?
बोट सुद्धा लावू नका, सांगून ठेवते, मला तुमच्यासोबत एकही शब्द बोलायचा नाही.
बोलायचं नाही?
मला भला मोठा राग आलाय.
भला मोठा राग आलाय.
हो हो,
बाई ग, जास्त रागाने फुगू नको हं, केव्हा तरी फुटशील.
का फुटले तर मी फुटणार आहे, तुमचं काय होणार आहे?
माझी बायको मला नाही होणार आहे.
कसं हे तर बाबतीत झालं, तुमचं तसं नाही.
कसं काय?
ज्याची लाडाची एकुलती एक बायको असते ना, त्याला बायकोबद्दल प्रेम असतं, बायकोबद्दल आपुलकी असतं. तुमचं वेगळं आहे.
हम्म
तुमच्या सोळा हजार आठ बायका, त्यातील समजा एक जर फुटून गेली तर आणखी सोळा हजार सात शिल्लक राहणार आहे. तुम्हाला कसा फरक पडणार?
पण एकीसारखी एकच आहे ग.
हो, मग त्या एक बायकोचा नवरा सुद्धा लाडका आहे,
हा, मग तुम्हा साऱ्या बायकांचा लाडका नवरा एकच आहे, त्याचा विचार करायला हवा.
होय ना? मग त्या नवऱ्याचं बायकोजवळ लक्ष असायला हवं. आमच्या इच्छा तुम्ही पूर्ण करत नाही, मला बोलायचं.
बोलायचं नाही मग काय ग? मगापासून जी बोलतेस ती कुणाबरोबर?
ओ, तुम्हाला काय वाटलं हे सर्व मी तुमच्यासोबत बोलत होते?
हम्म हा,
बोलत नव्हते. हे मी तुम्हाला सांगत होते, मी तुमच्यासोबत बोलणार नाही, इच्छाच नाही माझी.
मला बोलण्याची इच्छा नाही, बोलायचं सुद्धा नाही. तू सांगत होतीस, आता तुझी जर इच्छा नसेल मग मी तरी काय इथं थांब बरं.
मन मोहनारे.